राहाता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक येथील वीर एकलव्य प्रतिष्ठानच्या वतीने वीर एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच उमेश साहेबराव जपे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच महासंघाचे उपा राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब जनार्दन जपे, पोलीस पाटील सुरेश वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य दिलीप गायकवाड, वीर एकलव्य संघटनेचे उत्तर जिल्हाध्यक्ष विलास पवार, माधवराव माळी, बाळासाहेब बर्डे, कचरू बर्डे उपस्थित होते. सरपंच उमेश जपे, बाळासाहेब जपे, सुरेश वाघमारे यांनी एकलव्य जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन विलास पवार यांनी केले. यावेळी महेंद्र गायकवाड, स्वप्नील पवार, दीपक पवार, फकीरा पवार, शांताराम कुरसने, पोपट माळी, अशोक माळी, सार्थक सोनवणे, श्याम पवार, रतन गोडगे, अनवर पठाण, संतोष भालेराव, विनोद कोतकर, तानाजी सोनवणे, विशाल माळी व मोठ्या संख्येने पुरुष व महिला उपस्थित होत्या.
जयंतीचा तो तुम्ही उत्सव अतिशय आनंदात साजरा करत आहोत. महिला भगिनी, तरुण युवक मंडळ कुठलंही गालबोट न लावता आपण या जयंतीचा आदर करायचा आहे. आणि डीजे वाजवताना बी एकमेक लोटणं बिटणं काय पद्धत करू नका. आणि हाच आपला गावचा विकासाचा ठरवून आपण या जयंतीला शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की, एकलव्य की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.